करुण सीता दीन वदन चिंतामणी हृदयी धरोन
वा वा.
राम लक्ष्मण दुखी.
प्रभो रामचंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय. गणपतीला नमस्कार करून कथानुसांग कथा सुद्धा सांगा सुरुवात करीत आहे. माझ्यापेक्षा सज्जन माणसं पुढं सगळे सूचकच आहेत आणि सगळे वाचकच आहेत. एक एकावन्न एक बळीत महाराज काही कुणाला कुणी कमी नाही आज महाराज. आणि ही कथा कुठं चालली? रामाची कथा आहे आणि हनुमानच्या दरबारात चालली. मारल्या पाठी मागायचं कथा पुढे. आणि ज्यावेळेस हीच कथा कुठं चालली? अशोक वनात चालली. सीता पुढं हनुमानजी आणि सीता माता हनुमानजीला बोलता, ए हनुमंता, माझ्या मनामध्ये दुःख दुःख वाटू लागली, मला चिंता वाटू लागली हनुमंता. अशी सीता माता ज्या वेळेस म्हणली, हनुमंतराचा ज्यावेळेस आत्मा काय म्हणू लागला महाराज बोला.
श्रीरामाची आले रुदन अश्रुधारा स्रवती नयन मस्तक मणी हृदयी धरणे
वा वा वा
करी स्फुटन कृपा
महाराज अवस्था कुठे? वर कुणाला सांगताय जरा वाहनावर हो नाही का? टाळ्यावर तर मी नाहीत महाराज, बरंच कळत नाही महाराज. पण प्रभू रामचंद्र ब्रह्मपत्र वाचाय चालू आहे, लक्ष्मण वाचतात. आणि ज्या वेळेस इकडा विषय निघालाय कुठं? लंकेत सीतामातेच्या वेणीतला मणी ज्यावेळेस नाव निघालं, ज्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या डोळ्यातून खळखळ खळखळ पाणी वाहू लागलं, अशी अवस्था जेव्हा झाली महाराज बोला.
वारी समुद्रमणी विधींद्रे संतोषोनी भिजला दशरथा लागोनी नमुची धरणी पराभिवाय.
वा. वा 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 वा. झोपणारे जागे लटकन झालेत महाराज.
कुणी झोपत नाही अशी अवस्था आहे. आणि तो दशरथ राजानं इंद्राला जिंकलेला होता आणि त्यांच्याकडून तो मणी आणलेला होता. असं का मला चुकीचं आहे? असंच आहे. आणि ज्यावेळेस आणला आणि तोच मणी कुणाला दिला?
आपल्या
त्या आपल्या कौशल्याला दिला होता आणि कौशल्यानं ते मणी सीतेला दिला. अशी अवस्था आहे महाराज. बोला.
मणी देता हनुमंता, माता पिता प्रिय कांता, तिघे भेटली तत्वता, आईची मला चिंता होत
तोच मणी आणि दशरथ राजांना ज्यावेळेस दिला महाराज कौशल्याला आणि तो सीतेला दिला आणि त्यावेळेस सर्वांची त्या मणी बघितल्यानंतर मुलाची, लेकराची, आईची सर्वांची गाठ पडल अशी अवस्था प्रभू रामचंद्राला उपजली. कुठं ब्रह्मपत्र चालू आहे तिथं.
मनी मला पाठी देता, प्रत्यक्ष भेटली सीता, ऐसा लाग श्री रघुनाथा हनुमंता लिंगी.
प्रभू रामचंद्र पत्र वाचायचा चालू, लक्ष्मणाच्या मुखातून ही कथा आहे आणि प्रभू रामचंद्र ऐकते आणि तोच मणी हनुमानजीनं रामाजवळ दिला होता आणि तो रामानं तो मणी पाहिला. त्यावेळेस भगवंताला साक्षात देवाला आनंद झाला. पुढं लक्ष्मणा वाचा म्हणले, काय निघतंय ते ऐकू. प्रभू रामचंद्र बोलतात.
आली मुली पुसे हनुमंत, पुढे काय वदली सीता, तेथे सांगत मूळ वार्ता, ऐक सादरता श्रीराम.
प्रभू रामचंद्र म्हणतात, लक्ष्मणा वाच वाच म्हणले. आणि पुढं सीता माता काय आदरांना बोलल्या, पुढे काय सीतेचा मनातून आलं महाराज आणि काय सीता बोलते काय.